श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय, श्री तुळजाभवानी माता की जय. सर्वांनी ताट बसायचंय. आपापसात जर बोलला तर सेवा इथंच बंद ठेवली आणि डायरेक्ट एक तासाभरानं चालू होईल. करायचंय का पुढे सेवा बंद? अजिबात बोलू नका. जेवढं बोलाल तेवढ्या सेवा तुमच्या वाया जाणार आहेत. लक्षात घ्या, दुर्गा सप्तशती वाचताना तुमच्या लक्षातच येईल, हवन करताना आपण जे बोलतो ते स्वाहाकार होत असतं. त्यामुळे आपापसात कोणीही बोलायचं नाही. संकल्पाला सुरुवात करतो आपण. सर्वांनी हात जोडा, माझ्या मागून सर्वांनी संकल्प म्हणायचा आहे. आपापसात कोणीही बोलू नका. एक पळीभर पाणी हातामध्ये घ्या, त्याच्यामध्ये लोट आणि अक्षता टाका. बाकीच्या सर्वांनी हात जोडायचे, माझ्या मागून सर्वांनी संकल्प म्हणायचा आहे. करूया का सुरुवात? तुम्ही म्हटल्यानंतरच करू, माझं काही नाही, मला दिवसभर बसवलं असं तरी चालेल. करू दे का? म्हणायचंय सर्वांनी, मम आत्मन श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ. सर्वांनी आपलं पूर्ण नाव घ्यायचंय मनातल्या मनात. त्याचबरोबर प्रत्येकाला आपलं गोत्र माहित असेल तर आपल्या गोत्राचा उच्चार करायचा आहे. ज्यांना गोत्र माहित नसेल त्यांनी कश्यप म्हणायचंय, कारण कश्यप गोत्र हे सर्वांना सर्वांचं गोत्र आहे. म्हणायचंय गोत्र उत्पन्नाना समस्त श्री स्वामी समर्थ सुसेवेकरी वर्गाना सुभक्तगणाना सकल सुग्रामस्थाना सकल कुटुंबनाम द्विपाद चतुष्पाद सहिताना क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थम समस्त दुरित पश्चात भूत प्रेत पिशाच शाकिनी डाकिनी राक्षस वेतालादि भय उपद्रव निरसनार्थ अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थ प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थ आदित्यादि सकल शांत्यर्थ आदिदैविक आदिभौतिक आध्यात्मिक त्रिविध ताप शमनार्थ तथा च श्री कुलदेवी कुलदैवत कृपाशीर्वाद तथा च श्री स्वामी समर्थ महाराज अखंड कृपाशीर्वाद तथा च ग्रामदेवी कुलदेवी निनाई देवी अखंड कृपाशीर्वाद तथा च अखंड पूर्ण स्वामी कार्य निर्विघ्नपणे पूर्ण तथा च उत्तर उत्तर प्रगती मार्ग संपूर्ण तथा च शुभ दिन तीर्थ शांत्यर्थ तथा च नवचंडी याग श्री स्वामी समर्थ महाराज अंगभूत निर्विघ्नता सिद्धार्थ यथासंपादित द्रव्ये यथाज्ञानेन नवचंडी याग पूजन हवन अहं करिष्ये. त्याचबरोबर सर्वांनी हात जोडून स्वामी महाराजांना आणि भगवतीला आपण मनोमन आपला जर काही वैयक्तिक संकल्प असेल तर सर्वांनी दोन मिनिटं हात जोडून सांगा आणि दोन मिनिटं तो संकल्प बोलायचा आहे. हात जोडला ताट सर्वांनी लक्षात घ्यायचंय, सेवेला आपण सुरुवात करतोय. अकरा वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला हवन इथं घ्यायचंय. सर्वांनी हवन करायचंय. रिकामे आणि भरलेले द्रोण आहे, बरोबर. रिकाम्या द्रोणातून हविद्रव्य घ्यायचा आणि भरल्या द्रोणातून हविद्रव्य घ्यायचा आणि रिकाम्या द्रोणामध्ये आपल्याला सोडायचंय. फक्त लक्षात घ्या, हवन करताना एक ते दोन दाणे सर्वांनी हवन केलं पाहिजे. जे तुम्ही स्वाहा म्हणून मोकळ्या द्रोणामध्ये अर्पण करता ते आई भगवतीला आपण हविद्रव्य अर्पण केल्यासारखं आहे. जे तुम्ही जमिनीवरती सांडता ते राक्षसांना जात असतं. त्यामुळे आपण सर्वांनी हवन करताना शिस्तीत आणि जपून सर्वांनी हविद्रव्याचा वापर करायचा आहे.
आपली सेवा चालू असताना आपल्याकडून हविद्रव्याचा विपरीत वापर होणार नाही याची काळजी घ्यायची. सेवा चालू असताना आपल्याकडून आपापसात बोललं जाणार नाही याची काळजी घ्यायची. लक्षात घ्या, हवन चालू करत असताना जेव्हा तुम्ही स्वाहा म्हणता तेव्हाच त्या देवतेला समजतं की तुम्ही काय हवन करता. म्हणून हवन चालू असताना स्वाहा कंपल्सरी सर्वांनी म्हणायचंय. हवन चालू असताना आपापसात बोलू नका. जे तुम्ही बोलणार तेच हविद्रव्य काय होणार आहे, स्वाहा म्हणून अर्पण होणार. आलं का लक्षात? म्हणून कुणीही बोलायचं नाही. दुर्गा सप्तशती ग्रंथ असेल, दुर्गा सप्तशती ग्रंथ काढा समोर आणि त्यामध्ये बघून आपल्याला सर्वांनी हवन करायचंय. हविद्रव्य सर्वांना मिळाले का? हवनाकडेला बसलेल्या महिलांनी लक्षात घ्यायचंय. तुम्हाला हविद्रव्य मिळाले का? हविद्रव्य आणि पायस म्हणजे जो शिजवलेला भात तुम्हाला दिले ते दोन्ही पण तुमच्याजवळ पाहिजे. आहे का हवनाकडेला बसलेल्या महिलांच्याकडे? हा, आता तुम्ही सुरुवातीला हविद्रव्यांना हवन करायचं सुरुवात करतोय आपण. अकरा वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप घ्यायचा, हवन करायचंय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सोळा वेळा नमन करायचंय. ओम ऐं क्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 ओम ऐं क्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
देवीचे पाच मंत्र घ्यायचे, सर्वांनी हात जोडायचे. आता सांगितल्याशिवाय कुणीही हवन करायचं नाही. देही सौभाग्य आरोग्य देही मे परम सुखं रूपं देही जयं देही यशो देही दिशो देही सर्वभ्राता प्रशंसा अखिलेश्वरी एक मे परम सुखं विनाशना सर्व मंगल मांगल्ये सर्वार्थ साधिके शरण्ये गौरी नारायणी नमोस्तुते. प्रशंसा अखिलेश्वरी एक मे परम सुख विनाशना पुत्रं देही धनं देही सर्वकामर्थ देही मे रूपं देही जयं देही यशो देही दिशो जही. देव्या कवच ओम श्री चंडिका वसुत परमेश्वर शामुदय संस्कृत मात्र पीठ देव देवता सत्वं श्री दुर्गा विभ्यति संक्षेप प्राणगते विनियोगः. ओम नमः चंडिकाय. मार्कंडे उवाच अतिगुह्यं संसार संरक्षक पिता साधिपति गुणा ब्रह्मवाच ऐसे गुण विप्रा सर्वत्र कारक कौदेव कौचपणिपति महामुनी प्रथम शैवते ब्रह्मचारी चित्रचरण पुष्पाणि सुकेसे पंचाक्षर मंत्र षटकांगे सर्व गौरी महागौरी केशवा न ओम श्री तत् नव दुर्गा यशस्वी हे सर्व नाम स्तोत्र महत्व पुढे आपले जाता कोणी क्षेत्र तारणी विश्वास परिवर्त शरणागता न त्याचे होते सगळे अवकाश केव्हा शिव प्रसिद्ध विपते नाती सर्व शोक शोक भय दुःख भय नसे ज्या भक्तास मुक्ती देवीच्या पराशर त्या विष्णूच्या प्रत्यक्ष दिवशीत रतन चामुंडा वलय शंख शत एक सुपूर्ण विष्णू गरडसना महेश्वरी पुरुष प्रवेश वाहना पाणी लक्ष्मी पद्मासना देवी पद्मासना हरिप्रिया श्वेतरूपासना देवी ईश्वरी वृषभावना ब्रह्मण समारूढ सर्व पूजिता माता समतेश सर्व योग समर्पिता पुष्प शुक्रानंद सुशोभिता मृत समतेश शोभित देवता शंख चक्र शक्ती हका हका हे कोमल परशु पाशामिनी कुंद शूलायुध शास्त्र भानुते नेत्रशरी हंसरी भक्ताच्या व्यवस्था विपक्षाचा देव सुपुत्र नमस्ते महारुद्रे महागुण पराक्रमे महाबले महोत्सवे महाभय विनाशिनी पाद चतुर्शे देवी लक्ष्मी चतुर्शे पूर्वेशे दक्ष शक्ती देवता मराठी दक्षिण दिशे नारी धारण्या पश्चिम दिशे वारी वाहिन्या कोमल उत्तर दिशे धारण्या मुख प्रक्षवे वैष्णवी वसया दश दिशा रक्ष चक्र वाहन पुढे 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 जया रक्ष विजया रक्ष महाभूती अजित महाविद्या पालते करता उदर रक्ष रक्ष महारक्ष मस्तका मलाधार रक्ष वे भक्ती यश त्रिभुवन मुक्त्याचे कपटते यमगाडते नासिका चक्षे चक्ष शक्ती चक्ष काळाचे रक्ष प्रकाश शांकरिया सुगंधाचे रक्ष चर्चिका अध्याय भक्ती अधरा दिवे घाटी शीतल घटाते. पद्मावती पद्मप्रभा रसरूपगंध जोडचे बसलेले आहेत महिला, त्यांनी उठून उभं राहायचंय. त्यातला एकच विडा घ्या फक्त. आता त्यांच्यापासून उजव्या बाजूला चालू होणार. त्यांच्या उजव्या बाजू म्हणजे तेजस्विनी ताई, तुमच्यापासून चालू होणार. बाकीच्यांनी कोणी हात लावू नका. अर्पण करताना सौरभ दादा दाखवतील. दोन मिनिटं गडबड करू नका. थांबा. जय जयकार चालू झाल्यानंतर मी हात करेल, माझ्या हाताकडे लक्ष द्या आणि त्यानंतर अर्पण करायचंय. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय, श्री आई तुळजा भवानी माता की जय, श्री विनायक माता की जय. अर्गला स्तोत्र. आता जे जोड बसलेले आहेत त्यांच्या उजव्या हातापासून विडे चालू होतील. सायंकाळच्या महिला बसलेल्या आहेत, लक्षात घ्यायचंय, जे जोड बसलेले आहेत त्यांच्या उजव्या हातापासून विडे चालू होतील, म्हणजे तुमच्यापासून. हा, म्हणजे आता तिथून विडे चालू होणार आहे तेजस्वी ताईंपासून. अर्गला स्तोत्र. ओम श्री अर्गला स्तोत्र मंत्रस्न विष्णु सदाशिव महालक्ष्मी देवता श्री गोपाल पृथ्वी सर्व पाठक देवी विनियोगा. ओम नमः चंडिकाय मार्कंडे उवाच. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवदादी स्वाहा नमस्ते. जय देवी चामुंडे जय माता जय सर्व देवी गणनाथ देवी कालिका नमस्ते. उदकाली गोपाल देवी दामोदर नमः जय रूपम जय जय श्री नाश शरीकारे भिक्षा सर्व भक्त सर्व रूपम जय नाश शरीकारे
अर्जुन रूपम जय नाश शरीकारे निष्पाप रूपम जय नाश शरीकारे भक्ती तुला नित्य पूजित भक्तांच्या रूपम जय नशी करे जय सौभाग्य देव माझे वासक रूपम जय नशी करे नाशे नाशे देवाचे माझे वजला भगवान रूपम जय नशी करे देवी कल्याण होमा माझे सुपरिचितमा रूपम जय नशी करे देवी शिव चरणावरी रूपम जय नशी करे विद्यावती यशवंत लक्ष्मण दास रूपम जय नशी करे प्रचंड दैत्य परमेश्वर चरणागत रूपम जय नशी करे चतुर्भुज चतुर्मुखे चतुर्भुज चतुर्मुखे पंच चतुर्भुज चतुर्मुखे सद्य परमेश्वर देव रूपम जय नशी करे विष्णु परमेश्वर सद्य देवा रूपम जय नशी करे विमान चतुर्भुज परमेश्वर रूपम जय नशी करे निरंतर सदा परमेश्वर रूपम जय नशी करे प्रचंड भूषण भोजन रूपम जय नशी करे श्रीभक्त्या श्यामे भक्त श्री चरण स्वरूप रूप जय नशी करे मनसंगे पत्नी सौंदर्य संस्कार मनोहर कुलजन लोवाने सहजरी हे स्तोत्रादि वाचन स्वामी श्री संकल्प संकल्प संपदा श्री सर्व श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. पुढची महिला विडा घेऊन उभा आहे.
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. श्री आई तुळजा भवानी माता की जय. निनाई माता की जय.
ओम नमः चंडिकाय मार्कंडे उवाच. ओम विश्वधराय विलोचनाय शंकरमान समर्थाय अविग्रहवासे महामुद्रा करा उच्चाटन भक्त लावण्य सप्तशती स्तोत्रस्य देवी सिद्धांत न मंत्र नौशल नौशल साधनी आणखी जपा वेळ पणावी सर्व उत्तर भगवान शंकर लोक भगवान शंकर सप्तशती स्तोत्रस्य जपला फले सप्तशती स्तोत्र विघ्नेश्वरा कृष्ण चतुर्थ श्रीदेवी पाहुनिया सप्तशती मंत्र देवी सदस्याग्ने देवी सर्वभूषण किरीट नामी या कर्माशी शिव प्रमुख स्तोत्राचे ऐसे केले साधने माता सप्तशती सदा पाशे देवी सदा होते संसार नारायण कमी करता फेंका है अपस्तोत्र अभक्तांच्या सहित मंत्रवंश करुनिया ये निष्ठा पाठा सुदोषणादी कोट परिसंत सर्व स्तोत्र स्तोत्राचे गायन पाठे मदन चंद्रप्रत प्राप्त चिदांगाय उच्च सूर्यगण सप्तशती सदा ऐश्वर्य पावे सौभाग्य सदा शुक्रवारी मुस्लिम गाभती जन श्री देव गुरुदेव श्री गुरुदेवता चरणार्पणमस्तु. पुढचा वेळा घ्यायचा पुढच्या महिलेने. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. श्री आई तुळजा भवानी माता की जय. श्री आई निनाई नवसरी माता की जय. रात्री सुक्त ओम भगवते भगवत जगते सदस्य महामेय रंगवाच तो स्वाहा तो स्व दक्षिण पुढचा वेळा घ्यायचा.
उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई सावे. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. श्री आई तुळजाभवानी माता की जय. श्री विनायक नवसती माता की जय.
आता सर्वांनी हवन करायचंय. दुर्गा सप्तशतीच्या पुढच्या अध्यायाला आपण सुरुवात करतोय. अध्यायाच्या प्रत्येक ओवीला आपल्याला स्वाहाकार द्यायचंय. स्वाहाकार करायचा सर्वांनी. आता अध्यायाला आपण सुरुवात करतोय. श्री दुर्गाय नमः. श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. देवीचा महिमा कैसे मदन नाश तो सरस्वती कैसे निदर्शी सावध बुद्धियोग रूप महाकाली गायत्री छंद छंद नंदा शक्ती दत्त महाकाली प्रथम चंद्र विनियोगा. ध्यान ओम खड्गा चक्रगदानी चाप परिघा शूला भूषणी शिरा खड्गा धारण निकर त्रिनयना सर्वांग भूषाधरा नीला सारखी कांती पादशका सैवे महाकालिका नाशाया मधुकैटभा सर्वविधि निद्रा जगन्नायिका. ओम नमो चंडिकाय. ओम ऐं मार्कंडेय उवाच.
स्वाहा.
सुरेंद्र
स्वाहा.
कृपावंत मामे तेजगणाते सवय सोबतरी उदार शुभा
स्वाहा. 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 स्वाहा.
स्वाहा.
राजा.
स्वाहा.
स्वाहा.
स्वाहा. स्वाहा.
राजा
स्वाहा.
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 आपत्ती ना भूल कसे
स्वाहा.
वाचा.
स्वाहा.
राजा मेधा
स्वाहा.
वैश्वाचा सुरत
स्वाहा.
वैश्वाचा राजवाच.
स्वाहा. स्वाहा.
प्रश्न उत्तर प्रश्न माझ्या
स्वाहा.
सत्ता माझे घरात काढला म्हणजे
स्वाहा.
दोघेही सारखे झाला आणि ममता कवी
स्वाहा. स्वाहा.
आम्ही गुंतला पुढे.
स्वाहा.
ऋषिवाच.
स्वाहा.
कडे
स्वाहा.
दिवसा कोणी रात्री.
स्वाहा.
मानवा.
स्वाहा.
पक्षी.
स्वाहा.
पिला शोधते ती कळ मोहाचा.
स्वाहा.
आपण
स्वाहा.
नाशवाणी कळे सारे तरी माया प्रभावा मोहन कृष्ण ते कळे.
स्वाहा.
जगाच्या मायापाशी बांधले दोन दिसे योगेंद्र मामे तेचे सर्व हे.
स्वाहा.
जी माया जग जगत सेविते पडते जग मोक्ष धंदे तसे.
स्वाहा.
जगत सुतबंधाचे
स्वाहा.
देवी सनातनी माया प्रभू जगत जगत लक्ष्मी देविका.
स्वाहा.
विश्व परमेश्वरे.
स्वाहा.
राजवाच.
स्वाहा.
स्वामी महादेव कळवा महा.
स्वाहा.
प्रभू
स्वाहा.
सारे आशीर्वाद.
स्वाहा. स्वाहा.
विश्वापका.
स्वाहा.
देव
स्वाहा.